तर तिकडे वंचित बहुजन आघाडीचा अजूनही महाविकास आघाडीत समावेश झालेला नाहीये, असं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलंय. महाविकास आघाडीमध्ये वंचितचा समावेश करण्यात आल्याची घोषणा काल मविआच्या नेत्यांनी केली होती, मात्र अजूनही समावेश झाला नसल्याचं आंबेडकरांनी म्हटलंय. तर महाविकास आघाडीमध्ये समावेशाबद्दल काँग्रेसची भूमिका स्पष्ट नसल्याचंही आंबेडकरांचं म्हणणं आहे.
अजून मानायचं नाही, का वंचित आघाडी वंचित बहुजन आघाडीला घ्यायचं असेल तर काँग्रेस पक्षाच्या वरच्या नेतृत्वाने म्हणजे ए I C सीने त्याला मान्यता दिली पाहिजे. ए I C सीची मान्यता आहे की नाही हेच आम्हाला असताना माहीत नाही. नाना पटोले फक्त असताना पत्रव्यवहार त्या ठिकाणी करतात, पण आम्हाला असताना सांगण्यात आलं होतं की अशोक चव्हाण आणि बाळासाहेब थोरात हे महत्त्वपूर्ण आहे, ते निर्णय घेतील. त्या पत्रावरती असताना बाळासाहेब थोरात आणि अशोकराव चव्हाण यांची सही नाही आहे.